महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग इंडस्ट्रीचे माजी अध्यक्ष आणि ठाणे शहरातील ख्यातनाम बांधकाम व्यावसायिक श्री जितेंद्र मेहता यांचा वाढदिवस आज अतिशय उत्साहाने साजरा झाला. श्री जितेंद्र मेहता यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातले अनेक मान्यवर आज सकाळपासूनच उपस्थित होते. श्री जितेंद्र मेहता हे एम सी एच आयचे अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष कार्यरत होते. तत्पूर्वी ते सचिव म्हणून कार्यरत होते. या काळातच प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ठाणे शहरामध्ये बांधकाम व्यावसायिकांचं प्रदर्शन भरायला सुरुवात झाली आणि बघता बघता हे लोण संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये पसरलं. आज ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये Maharashtra chamber of housing industry, CREDAI आणि नरेडको यांच्या वतीने प्रदर्शनं होतात, याचं श्रेय कदाचित श्री जितेंद्र मेहता यांना जातं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. प्रचंड एनर्जी असलेला हा माणूस आहे. श्री जितेंद्र मेहता हे कायम हसतमुख असतात, कायम आपल्या सहकाऱ्यांना मोटिवेट करत असतात. आपल्या अवतीभोवती असलेल्या सगळ्यांना बरोबर घेऊन जाम काम करण्याची हातोटी श्री जितेंद्र मेहता यांच्याकडे असल्याकारणाने प्रचंड मोठा जनसमुदाय, प्रचंड मोठा गोतावळा त्यांनी आपल्याभोवती निर्माण केला आहे. वर्तमानपत्रसृष्टी त्याचप्रमाणे मीडियासृष्टीमध्ये देखील त्यांचे असंख्य मित्र आहेत आणि त्यांना देखील ते त्याच पद्धतीने आपल्या विविध कार्यामध्ये समाविष्ट करून घेत असतात. लोकांना आपल्याबरोबर ठेवायचं आणि समाजामध्ये साठी काहीतरी उत्तम करायचं ही आपली मानसिकता असल्याचं श्री जितेंद्र मेहता सांगतात. जितेंद्र मेहता यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही त्यांच्याशी बातचीत केली. यावेळेस ठाणे शहराचं सध्याचं भवितव्य काय हा प्रश्न आम्ही त्यांना विचारला असता, ठाणे शहर हे राहण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत सोयीस्कर शहर आहे. मुंबईचं जुळं भावंड म्हणून या शहराला बघितलं जातं. शहरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये बांधकामं सुरू आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू आहेत. दोन हजार सत्तावीसपर्यंत शहरामधले इन्फ्राची सगळी कामं पूर्ण होतील आणि त्यानंतर या शहराचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये राहण्याच्या दृष्टिकोनातून विकास होईल असं श्री जितेंद्र मेहता सांगतात.
दोन हजार सत्तावीस नंतर ठाण्यामध्ये पूर्ण चेंज होणार, म्हणजे सगळे इन्फ्रास्ट्रक्चरचा जो काम चालू आहे ते सगळे संपणार आहे. तो कनेक्टिव्हिटी अमेझिंग होणार आहे. आज बांद्रावरून बुलेट ट्रेनमध्ये सात मिनिटमध्ये आपण बांद्रा इथे ठाण्याला पोचेल, तर बघा किती मोठा चेंज होईल. ऐरोली कटाई नाकाच्या ब्रिज चालू होणार, म्हणजे सगळे जो काम चालू आहे. आज अडचण आहे नक्की आहे, आज ठाण्यामध्ये ट्रॅफिक आहे, पण ते एक वर्षासाठी आहे मॅक्झिमम. आणि जसं जसं कंप्लीट होते, मेट्रो फोर आहे वडालापर्यंत जाईल, म्हणजे कनेक्टिव्हिटी बी अमेझिंग. आणि दोन हजार सत्तावीसपासून ठाण्यामध्ये एकदम चांगला प्रोग्रेस होईल.
ठाणे शहर हे राहण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उत्तम असं शहर आहे. उत्तम अशा प्रकारची कनेक्टिव्हिटी आहे. मेट्रोची कामं प्रगतीपथावर आहेत. दोन हजार सत्तावीसपर्यंत ही कामं पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे ज्यांना घर घ्यायचं आहे त्यांनी तातडीने ठाणे शहरामध्ये घर घ्यावं असं आवाहन देखील ते करतात. लोकांना काय सांगाल तुम्ही?
ठाण्यामध्ये जो पोटेन्शियल आहे त्याचं एकच कारण आहे. मी म्हणजे एक उदाहरण देतो. अंधेरी ते बोरिवली हायवेला रेट आहे thirty to forty thousand per square feet carpet आणि हेच घोडबंदरला आतापर्यंत बारा आणि पंधरा हजार आहे. तो डबल भाव वाढवायची शक्यता आहे. हे जेव्हा टनल होईल, आज तुम्ही घोडबंदर रोड वडवलीपासून मुंबईला लवकर पोचेल बोरिवली हायवेपासून, तरी पण बोरिवली हायवेला थर्टी फाय थाउजंड रेट आहे आणि ठाण्याला पंधरा हजार आहे, बारा हजार आहे. तो ह्यूज पोटेन्शियल आहे ठाण्यामध्ये. आणि ठाण्याची जो कनेक्टिव्हिटी आहे ते कुठे भेटणार नाही तुम्हाला. तुम्ही वेस्टर्न एक्सप्रेसला पण चांगल्या प्रमाणे आता जाऊ शकतो, टनल बनली तो मेट्रो आहे वडाला होईल तेपर्यंत जाऊ शकतो. तो it will be a game changer.
पासष्टाव्या वर्षात आज श्री जितेंद्र मेहता यांनी पदार्पण केलं आहे. यापुढे देखील अशाच पद्धतीने उत्तम काम करत राहायचं, नवीन पिढीला संधी द्यायची असं देखील श्री जितेंद्र मेहता सांगतात.
संकल्प म्हणजे आज आम्ही देवा देवाची कृपाने सिक्स्टी फाय वर्ष कंप्लीट केलेलं आहे. सिक्स्टी सिक्स वर्षामध्ये पदार्पण करतो आहे. तो भगवानला हीच प्रार्थना आहे, ईश्वरला, की असाच स्वास्थ्य राहू द्या आणि अशीच परिस्थिती आणि जो पण एनर्जी आहे आपल्यामध्ये ते कंटिन्यू. म्हणजे लोक लो लोक लोकांचं जो प्रेम भेटते ते प्रेम is the fuel of energy. तर प्रेम राहू द्या लोकांच्या, तो नॅचरली एनर्जी राहणार. सगळ्याबरोबर प्रेमाने वार्ता करायच्या. म्हणजे you should be very grounded in talk with others. म्हणजे आपण सगळ्या चांगल्याने बोलवायला पाहिजे, सगळ्याला रिस्पेक्ट चांगली वाटते. आणि म्हणजे माणसाकडे पैसा काय आहे ते इम्पॉर्टंट नाही, प्रेम काय आहे ते इम्पॉर्टंट आहे, असा माझ्या मत आहे. हे जो बिल्डिंग लाईनसाठी मी एवढं सांगू की हे पेशन्सचा बिझनेस आहे. आपण धैर्य पाहिजे आपल्यामध्ये आणि there is no shortcut in building line की काही रातोरात तुम्ही पैसा एकदम कमवून जाणार की असा प्रोजेक्ट कंप्लीट होणार ते नाही. It is a matter of process. तर तुम्ही चांगल्याने पेशन्सनी एकदम कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे आणि विश्वास ठेवायला पाहिजे, तर नक्की तुम्हाला सफलता भेटेल.
Thane Vartaman परिवाराच्या वतीने श्री जितेंद्र मेहता यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा.